ठाकरे गटाने शिंदे गटाला सुनावले. आताची सर्वात मोठी बातमी, राज्यातल्या मिंदा आमदारांनी आदिवासी आमदारांचे पाय पकडले पाहिजे असं म्हणून उद्धव ठाकरेंनी शिंदे गटावर हल्लाबोल केला. गेल्या काही दिवसांपासून झारखंडमधील राजकीय घडामोडीचा चर्चेचा विषय ठरला आहे. यामध्ये आधी झारखंडचे गृहमंत्री हेमंत सोरेन यांच्यावर ईडीने जामीन गैरव्यवहार केल्याचा आरोप केला होता. कारवाई होण्याची चिन्ह दिसताच हेमंत सोरेन यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला. त्यापाठोपाठ लगेचच त्यांना अटक झाली. यानंतर बऱ्याच प्रतीक्षेनंतर राज्यपालांनी चंपई सोरेन यांना सत्ता स्थापन करण्यासाठी आमंत्रित केलं. सोमवारी पार पडलेला बहुमत चाचणीचा ठराव चंपई सोरेन यांनी जिंकला. त्यावेळी हेमंत सोरेन यांनी केलेल्या भावनिक भाषणाची चर्चा झाली. हे सगळं प्रकरण गाजत असताना त्याचं उदाहरण देत ठाकरे गटाने महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल केला. झारखंडमधील घडामोडींना केंद्र सरकार असल्याची टीका विरोधक करत आहे. याच मुद्द्यावरून सामना अग्रलेखातून सत्ताधाऱ्यांना लक्ष्य करण्यात आलं आहे. सध्याचं राजकीय वातावरण सगळ्यात नितीश कुमार, अजित पवार किंवा एकनाथ मिंदे नसतात, काही स्वाभिमानी हेमंत सोरेन सुद्धा असतात. याची प्रचिती एव्हाना पंतप्रधान मोदी व गृहमंत्री अमित शाह यांना आले असेल असं टोला अग्रलेखात लगावण्यात आला. पाठीशी मोठे बहुमत असतानाही राज्यपालांनी चंपई सोरेन यांना चार दिवसात शपथ दिली नाही. या चार दिवसात सोरेन यांना आमदारांच्या गळाला लावता येईल असे मोदी शहांना वाटले, पण झारखंडचा बाणेदार आदिवासी मोदी शहांचा झुंडशाही पुढे झुकला नाही. महाराष्ट्रातील चाळीस चाळीस मिंदा आमदारांनी आदिवासी आमदारांच्या पायाचे तीर्थाचं प्रश्न केलं पाहिजे. सोरेन यांच्या आघाडीतील आमदारांनी इमान विकले नाही व मोदी शहांच्या भ्रष्ट राजकारणाला झारखंडच्या आदिवासी भूमीवर थारा दिला नाही. ही घटना ऐतिहासिक आहे अशा शब्दात ठाकरे गटाने हेमंत सोरेन यांचं कौतुक केलं आहे आणि त्याच पद्धतीने त्यांनी भाजपवर निशाणा साधत भाजपवर टीका देखील केली आहे. महाराष्ट्र हा शिवरायांचा वारसा सांगतो तरी स्वतःचा मर्द मराठे लावून घेणाऱ्यांची दिल्लीची पायाशी लोळण घेतली. उद्धव ठाकरेंनी शिंदे गटावर केलेली टीका तुम्हाला योग्य वाटते काय, याबद्दल तुमची मत आम्हाला कमेंट नक्की सांगा. तुमचा सपोर्ट उद्धव ठाकरे की एकनाथ शिंदे याबद्दल देखील कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.